नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 22 फेब्रुवारी रोजी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि या योगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या योगाच्या दिवशी आपण ज्या पण काही सेवा करतो, उपाय करतो, याचे रिझल्ट हे आपल्याला 100 पटीने जास्त बघायला भेटतात. आणि एरवी जेव्हा आपण ज्या सेवा करत असतो त्यापेक्षा या दिवशी जर का तुम्ही काही सेवा, काही उपाय केले तर याचं फळ तुम्हाला हे लगेच मिळत असतं. अशा या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर आंब्याच्या 11 पानांचा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आंब्याच्या पानांना प्रत्येक शुभ कार्यामध्ये वापरलं जातं. प्रत्येक पूजेच्या वेळी, प्रत्येक पूजेमध्ये आंब्याच्या पानांना खूप सारे महत्त्व आहे आणि अशा ह्या आंब्याच्या पानांचा उपाय आपल्याला हा उद्या करायचा आहे. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला आंब्याची 11 पानं घ्यायची आहे. तुम्ही 11 पानं घ्या, 7 पानं घ्या. पानं घेताना तुम्हाला ती स्वच्छ करून घ्यायची आहे. घाणीची, धुळीची पानं अजिबात वापरायची नाही. फाटलेली पानं घ्यायची नाही. पानांना देठ असेल अशी पानं आपल्याला घ्यायची आहे. आणि ह्या पानांबरोबर तुम्हाला कोणतेही 11 फुलं घ्यायची आहे. या 11 आंब्याच्या पानांचं तुम्हाला एक तोरण करायचं आहे. या तोरणामध्ये एक एक आंब्याच्या पानांवर तुम्ही एक एक फूल लावू शकतात किंवा मग तुम्ही या 11 आंब्याच्या पानांना हळदी कुंकवाचे ओले बोटं करून लावू शकतात. आणि हे असं 11 आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. बघा, आपण प्रत्येक महत्त्वाच्या दिवशी, प्रत्येक शुभकार्यात आंब्याचे पानं, आंब्याचा डगळा आपण आपल्या दरवाजाला, आपल्या घराच्या बाहेर आपण लावत असतो. आंब्याच्या पानांमध्ये एक सकारात्मक ऊर्जा असते. या पानांमुळे आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक राहतं. आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, निगेटिव्ह ऊर्जा प्रवेश करत नाही. आपल्या घराचं, आपल्या मुख्य दरवाजाचं हे स्वागत करत असतं. आपल्या मुख्य दरवाजामधून माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. आपल्या मुख्य दरवाजातूनच आपण घरात येत असतो आणि ह्याच उंबरठ्यातून, ह्याच दरवाजामधून माता लक्ष्मी देखील आपल्या घरात येत असते. अशा ह्या माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला आवर्जून 11 आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या घराला लावायचं आहे. यामुळे आपल्या घरात, आपल्या दारात हे सकारात्मक पॉझिटिव्ह एनर्जी ही तयार होणार आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही वाईट शक्तींचा प्रवेश होणार नाही. निगेटिव्ह ऊर्जा ही आपल्या घरात देखील येणार नाही. आपल्या उंबरठ्यातून ती बाहेर तशीच बाहेर जाईल. यासाठी आपल्याला प्रत्येक शुभ कार्यात, प्रत्येक शुभ दिवशी अशा 11 आंब्याच्या पानांचं तोरण आवर्जून आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. आता हे तोरण तुम्ही सकाळपासनं तर 12 वाजेपर्यंत लावू शकतात. बघा, जास्त उशिरा हे तोरण लावू नका. आणि हे तोरण लावल्यानंतर जोपर्यंत या तोरणाची पानं चांगली आहेत तोपर्यंत हे तोरण तुमच्या दरवाजाला ठेवायचं आहे.
ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की याची पानं सुकत आहे त्यावेळेस हे तोरण तुम्हाला काढून हे निर्मल्यात टाकायचं आहे. सुकलेलं तोरण तुम्ही तुमच्या दरवाजाला कधीही ठेवू नका. जर का सुकलेल्या पानांचं तोरण तुमच्या दरवाजाला तुम्ही तसंच ठेवलं, निगेटिव्ह ऊर्जा पुन्हा तयार होते आणि पुन्हा आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जेचा प्रवेश होतो. यासाठी पानं ही सुकायला लागली की ते अगोदरच तोरण काढून तुम्ही निर्मल्यात टाकू शकतात किंवा एखाद्या झाडाच्या खाली टाकू शकतात. त्यानंतर उद्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर छान छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. लक्ष्मीची पावलं आपल्याला मुख्य दरवाजावर काढायची आहे. त्यानंतर शक्य झाल्यास सकाळी तुम्ही 2 पणत्या तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायच्या आहे. बघा, यामुळे आपला दरवाजा हा सुशोभित दिसतो आणि आपल्या दरवाजातून माता लक्ष्मी ही प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते. तर उद्या आवर्जून आपल्याला 11 आंब्याच्या पानांचा तोरण बनवून हा आपल्या मुख्य दरवाजाला लावायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.